जनतेसमोर चित्र स्पष्ट आहे, कोणी मार खाला काय खाला. एक गोष्ट याच्यात महत्वाची आहे बघा, निलेश राणे वैभव नाईकांवर टीका करतायत, परंतु वैभव नाईक हे दोनदा आमदार झालेत. निलेश राणे एकदा निवडून आले, दुसऱ्यांदा पडले. त्यामुळे कार्यक्षम अकार्यक्षम कोण आहे हे जनतेसमोर आहे. त्यांनी विनाकारण वैभव नाईकांवर आरोप करून आपली राजकीय कारकीर्दी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करू नये. किती जरी असे खोटे नाटे आरोप केले तरी वैभव नाईकांचं कार्यकर्तृत्व कोणी झाकू शकत नाही. मी एक साधी एक गोष्ट सांगतो की आज सावंतवाडी मतदारसंघात मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल होऊ घातलेलं, ते आजपर्यंत झाले नाही. म्हणजे जे मंत्री झाले, आमदार होऊन मंत्री झाले, त्या केसरकरांना जे जमलं नाही ते वैभव नाईकांनी करून दाखवलं. म्हणजे ह्या सावंतवाडी तालुक्यात कुटीर रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालयामध्ये जिल्ह्यातल्या महिला ट्रीटमेंट घेण्यासाठी इथे यायच्या, दुर्भाटकर सर तेव्हा इथे ट्रीटमेंट द्यायचे. परंतु आज खऱ्या अर्थानं बघा, सावंतवाडीसाठी दुर्दैवाची पण कुडाळसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे की महिलासाठी खास हॉस्पिटल सुरू झालं, तिथे आज दुर्भाटकर सर ट्रीटमेंट देत आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या महिला म्हणजे माता भगिनी तिथे ट्रीटमेंट घ्यायला जात आहेत. म्हणजे अशा तऱ्हेचं आमदारांचं कार्य आणि कर्तृत्व असलं पाहिजे, जे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेसाठी, आपल्या माता भगिनींसाठी सेवा देण्यासाठी जबाबदारी घेऊन किंवा कर्तव्याची जाणीव ठेवून जनतेसाठी काम करणारा आमदार म्हणून वैभव नाईकांची ओळख झालेली आहे. परंतु ह्यांचे मी एवढंच सांगेन, राणेंनी केसरकरांना टीका करण्याऐवजी त्यांच्या पक्षातल्या ज्यांनी कोणी मार खाला, त्यांच्या बाउन्सर, ते जे कोणी त्यांना तिथे बाउन्सर ठेवले, त्यांचे कोण जे स्थानिक पदाधिकारी होते त्यांचा शोध घ्यावा आणि त्यांना योग्य समज द्यावा. कारण अशा तऱ्हेचे खोटे आरोप करून दिशाभूल करता येणार नाही, जनतेसमोर खोटं लपवता येणार नाही. जनतेसमोर सगळं आलेलं आहे की हे ठेकेदारी कशा तऱ्हेने मिळवण्यासाठी, का मिळवण्यासाठी प्रयत्न होत आहे. म्हणजे छत्रपतींचा पुतळा पडला, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, का भ्रष्टाचार झाला? टक्केवारीचे आरोप झाले ना, टक्केवारीचे आरोप झाले ते सिद्ध होत आहेत. अशा तऱ्हेने तुम्ही ठेकेदारी मिळवण्याचा प्रयत्न करणार, अशा तऱ्हेने तुमच्या पदाधिकाऱ्यांनी ठेकेदारी देण्यासाठी प्रयत्न करताय आणि मग ठेकेदारातून टक्केवारी घेण्याचा प्रयत्न होतोय, हे कालच्या कृत्यातून सिद्ध होतंय. त्यामुळे असे नाहक टीका करून वैभव नाईकांसारख्या कार्यक्षम आमदारावरती टीका करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करून जनता त्याला बळी पडणार नाही.